बापरे, किती रिलॅक्स वाटून राहिलं बाई इथं आली तर माझ्या माहेरी. नाही तर घरी तर बापरे बाप, थोडासा काही वेळ नाही, कशालाच वेळ नाही. म्हणजे फोन तर पाहणं होतच नाही. थोडासा काय फोन हाती घेतला की कोणी ना कोणी आवाज दिलाच पाहिजे, हे आण प्रियंका, ते आण प्रियंका, असं कर तसं कर, असं नुसतं कामात राहावं लागते, असं फ्री राहता येतच नाही. इथं बाई बरं बापा, आईची तर आली ना आता, असं वाटते चांगलं महिनाभर जाऊच नाही घरी, मस्त आराम करत मी महिनाभर जातच नाही आता. तो पण त्या दोन कुबजा पण चालल्या जातात माझ्या नंदा दोन्ही. <laughs> काय माहीत गेल्या की नाही गेल्या. आणि छाया ते काय माहीत नाही गेल्या की नाही गेल्या, तर मी छायाताईला कॉलच नाही केला आल्यापासून. पाय लवकर नाही तो फोन छायाताईला हम्म, लावतोच नाही तो. हॅलो हॅलो, हां बोल प्रियंका, बोल. हं, काय करून झालंय हो ताई? हा झाले का कामं वगैरे झाले? नाही हो बाई, कशाचे कामं गिमं होते काय, दिवसभर कामं नाही होत, दिवसभर नाही होत कामं. आता सर्व स्वयंपाक वगैरे झाला होता माझा, भांडे गिंडे घासून सगळं झालं होतं. आता म्हटलं अंगच टाकतो म्हटलं, तर आपल्या मंदाबाईनं फरमाईश केली होती, अं, आप्पे बनव म्हणजे रवा आप्पे. मग आप्पे बनवून दिले बाई त्यांनी, आप्याचे भांडे पडले ते राहिले घासायचे. हो काय बापा रे, हम्म, खाय म्हणा रवा आप्पे फुग म्हणा इथंच. काही जायची हालचाल आहे की नाही तिची अजून, काही इथंच राहते आता? काय माहीत बाई, काय माहीत, म- म्हणत होत्या बाई दोघी बहिणी फोन करतो म्हणे त्यांच्या मिस्टरांले. काय माहीत केला की नाही केला, मला वाटते केला होता, उचललाच नाही वाटलं त्या दादानं, उचललाच नाही वाटते. त्यांनाही वाटते आधीच नाही पाहिजे घरी ये बरी ये, हे आहे म्हणजे नकोच वाटते ना कोणाला. हे तिकडे तशीच करते नाही, तिकडे चांगली राहत नाही की तिकडे भांडणं करते जेठानीशी, अं, ननदशी स्वतःच्या. ननद आलेली आहे म्हटलं त्यांची, पुष्पा आहे त्यांचं नाव, पुष्पा ताई आलेली आहे म्हणते मंदाताईची ननद. पाहिनं इकडे चालली आली आणि धाकं धाकं जाऊन नाही राहिली, ननदचं करायला लागेल म्हणून. म्हणून त्या दादानं काही फोन उचलला नसेल, मग दादाला राग आला असणार की माझी बहीण आली आणि चालली आली इकडे, असं असेल काही. माझ्या दोघी बहिणी फोन लावून राहिला आपापल्या नवऱ्याले, पण कोणीच फोन नाही उचलू राहिला वाटते. हो काय बापा रे, आपल्याला तर मोठी दाखवते, रुबाब टाकते आपल्यावर, असं करा तसं करा, आणि स्वतःची ननद आली तर जाऊन नाही राहिली घरी. आणि तुम्ही होते, तुम्ही चालले जाणार आता, तुम्ही काय थांबू राहिले तिथं, जाते का तुम्ही माहेरी? हो ना, चालली ना आता, चालली ना संध्याकाळी. माझे बाबा येतात ना आता. अगं बाबा दुपारच येऊन राहिले होते, पण बाबाला वेळच नाही भेटला ना. आता बाबा कसं म्हणजे पाच सहा वाजेपर्यंत येऊन जाईन, बाबा म्हणे रात्रभर थांबू म्हणे, सकाळी चाललं जाऊ म्हणे, म्हणून मग बाबाच नव्हते आले, म्हणून मी काही गेली नाही. चालली आता उद्या सकाळी. काही करा बाबा तुम्ही तुमचंच आहे, तेव्हा आपे दिले दिले करून खाल्ले. आता उद्या कोण आहे म्हणायला म्हटलं, उद्या काही खाई वाटतं तर हातानं करा आणि खा.
हो काय <laughs> ताई, चालला जा ताई तुम्ही, चालला जा तुम्ही तुमच्या आईच्या घरी चालल्या जा. मी पण येत नाही रे महिनाभर. यांचा फोन तर आलाही नाही मला ना, आला ना घ्यायला येऊ का मी सांगते येऊ नका महिनाभर. त्या दोघी गेल्याशिवाय आपण दोघी जाऊच नाही घरी. आता मस्त आराम करू, तुम्ही तिकडे आराम करा, मी इकडे आराम करते. हो ना, काय होते काय माहिती आता, हे दोघी केल्यावर याच लागेल प्रियंका. आईच्या होत नाहीत ना कामं. काय तर आता काय तर तुझं जमते बाई राहणं. मला तर समजदारी घेऊ घेऊच जिंदगी चालली माझी सगळी. मोठी आहे ना मी, ना समजदारीच घ्यायला लागते प्रत्येक गोष्टीत. हम्म. <laughs> अजून बाकी काय? बाकी सगळं ठीक आहे? हो सगळं ठीक आहे. तू काय काय करून राहिली तू? आराम करून राहिली वाटते मस्त. हो ताई, आरामच करून राहिली मी पण. आता माझ्या आते बहीणकडे चालली. माझी आते बहीण राहते नाही इथं, निकिता ताई. माझ्या आत्या पण राहते नाही, इथंच राहतात दोघी पण. तर मग तिच्या घरी चालली मी आता. बस झालं. आई आईचं थोडंसं भांडे वगैरे घासून राहिली होती आई. आई म्हणे भांडे घासून झाले म्हणे की आपण चाललं जाऊ म्हणे. बरं मग बाकी अजून काय ताई? बाकी काही नाही? नाही नाही बाकी काही नाही. चल बाई मग जाय तू तुझ्या आते बहीणकडे. ठेवते मग मी. हा लावशील मला फोन, लावशील मला, लावशील आली नाही तर तू लावत जाय. मी आईच्या घरी चालली पण फोन लावत जाय. हा हो ताई लावतो नाही तर काय, तुम्ही लावत जा एखादा फोन मला. बरं ठीक आहे, ठेवतो मग. हा काय नाही जेठानी म्हणते रोज म्हणजे फोन लावत जाय म्हणते. तू लावत तू लावत नाही ना मला, मला म्हणते लावत जाय म्हणते. अशी आहे बरीच बरी आहे, जाऊ दे. चल बाई, कधी कधी होते हो आईचं खरं? आई आई चल ना. हा कधी होतात तुझे काम? चल बरं लवकर, मग झोपीत राहिली बसल्या बसल्या बिचारी. हो चल चल ना. काय काय आता काही घरच्या घरातले कामं करू देते की नाही करू देत? आता तिथे गेलं की मग अजून म- बसा उठा बसा उठा तर अं, संध्याकाळ होऊन जाते. तिकडून आलं की जीवार नाही येत का मग? खरकट भांड्याशीच राहते का मग पडेल? तिकडून आलं की जीवार ते बाई माया घासणं. म्हटलं घासून घुसून झाडझूड करून गेलं बरं राहते म्हटलं, मग अर्धा घंटा शिल्लक बसल्या जाते. आणि चाल काही काही घेतं का हो? काही घेतं काय? फराळ पाणी घेऊ का? तसं फराळ दिला होता ना मी तिच्या घरी. मग आता काही घेऊ घेतं का त्या पोरीसाठी घेतं का खायला काही? रस्त्याने घ्यायला घेऊन काही बिस्किटचा पुडा गिडा खाली येत जाणं चांगला नाही वाटत प्रियंका. हो घेऊन ना घेऊन ना त्या बिस्किटचा पुडा घेऊन तिच्यासाठी. का बाई निकिता ताई मग आता कुठे आहे? आताच्या घरी आहे काय कुठे आहे? अहो तिनं अलग खोली करणार आहे स्पेशल, तिकडे पार्लर टाकला, ब्युटी पार्लर तिकडे आहे ते. हो का बाई? अं, चाल मग चाल चाल बरं. थोडीशी केस केस कापून घेतो मी निकिता ताई रोड नाही तर. आज नको कापू केस, आज गुरुवार आहे, कापजो मग कधी. तर आहेस ना तू आता आठ पंधरा दिवस, मग कापजो कधी बी. काय वाईट यो, गुरुवारी कापू नये, मंगळवारी कापू नये, रविवारी कापू नये, कधी कापा मग केस? अहो, रविवारी कापजो ना, हो, रविवारी कापजो ना, रविवारी कापायला चालते मग काय तर. चाल चाल, उशीरून राहिला मग. काय बनवू स्वयंपाक, काय करू काही समजून नाही राहिलं. आता दहा पंधरा मिनिटात मला जावं लागते. आता मला दोन फेशियल आहेत, दोन फेशियल करायचे आहेत मला. काय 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 करू स्वयंपाक, काय करू? काहीच नाही आहे घरात, भाजी नाही आहे, काही नाही आहे. काही तर करावंच लागेल. पोरीला तर भूक लागेल नाही माझ्या पोरीकडे उपाशी ठेवू शकते मी. काय करू गड्या? हम्म, एक काम करतो, दालची कोलीच बनवून टाकतो. दालची कोलीच बनवतो, कसं लवकरही होते आणि पटकन मला थोडंसं म्हणजे आणि भाजी पण काहीच नाही आहे, ॲडजस्ट होऊन जाते. मग दालची कोलीच बनवतो. कसं दालची कोली आवडते पण माझ्या पिल्लाला, दालची कोलीच बनवते मी आता.
झाला काय निकिता स्वयंपाक झाला काय? लय भूक लागली बरं मला, वाढ बरं लवकर.
हो, तुम्हाला बसल्या बसल्याच भूक लागते आहे ना? काही काम नाही धंदा नाही, नुसतं ऐदीपणा ऐदीपणा. हा, कशी काय भूक लागते हो तुम्हाला घरात बसल्या बसल्या? कसं काय धकते हो तुम्हाला, कसं काय पसते हो?
अरे माणूस आहे म्हटलं मी बी, मला भूक लागते, तहान लागते. मग काय गोष्ट करू राहिली तू? भूक लागते म्हणजे काय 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 उदार गोष्ट आहे काय? भूक तर लागणारच आहे ना. चल कर बरं चांगली मस्त पनीरची भाजी कर, मस्त कडक कडक पोळ्या कर आणि जिरा राईस कर.
काय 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 बोलले तुम्ही? कायची भाजी कर, कायची भाजी कर, डबल सांगा.
अरे पनीरची भाजी कर, जिरा राईस कर, कडक कडक रोट्या कर मस्त.
असं पनीर तुम्ही आणून ठेवले काय? तुम्ही आणून ठेवले काय पनीर? हा, म्हटलं काही थोडीशी शरम वाटू द्या ना म्हटलं. हा, बायको कमावून तुम्ही बायकोच्या भरोशा जीवावर खाता म्हटलं, अजून शरम नाही आहे तुम्हाला? चुपचाप दाल चिकोरी करतो ते खा चुपचाप ना, भाजी काहीच नाही आहे म्हटलं घरात. आहे तुम्हाला काही फिकीर आहे तुम्हाला? नुसतं ऐदीपणा ऐदीपणा घुसले तुमच्या अंगात.
तर कमावतं काय, तर काय उपकार करतं का मायावर? उपकार करतं काय? मग कमावतो तर तू नाही खात काय? तू नाही खात आणि ते आपली चुनी खात काय? दोघी मालिक खाता आणि तुम्ही, मी काय एकटा खातो का एवढं मोठं?
अरे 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 अरे, थोडी तर थोडी तर थोडी तर जनाच नाही तर मनाची लाज वाटू द्या. हा, चू खाते न तू खाता म्हणतं. आम्ही दोघी मायले की तुमची जबाबदारी आहे, तुमची जबाबदारी आहे. आम्ही तुम्ही तुमची जबाबदारी पार तर पाडतच नाही, उलट मी कमावतो, कसं इकडून तिकडून ते पार्लर चालवतो मी, त्याच्या भरोशावर मी कमावतो. पोरीला शिकू शाळा शिकून राहिली, घर चालू राहिली, घराचं भाडं भरून राहिली, आणि तुम्ही म्हणताय की तू खात ती पोरगी खाते. हां, मग तुम्ही एवढे, मी तर म्हणतो अशा अशी माणसं लग्नच कशाला करतात? अशा माणसांना लग्नच नाही करायला पाहिजे की ज्या माणसाला आपली जबाबदारी समजत नाही. अशा ऐदी ऐदी वानाच्या माणसांना लग्नच नाही करायला पाहिजे.
अरे कोणती मोठी गोष्ट करू राहिली, कोणता तीर मारू राहिली? जगात अशा हजारो बाया आहेत म्हटलं की ज्या कमाई करून नवऱ्याला खाऊ घालतात म्हटलं. तू की एकटी नाही आहेस काही? काय झालं मग खाऊ घालतं तर? चांगली पनीरची भाजी कर. आहेत त्या पैसे माहिती आहे मला, खरंच त्या पर्समधले पैसे पाहिले होते मी. ते पैसे घे आणि पनीर घे, पनीर घेऊन ये आणि पनीरची भाजी बनव मस्त. तोपर्यंत मी एक झोप काढतो.
खबरदार कधी माझ्या पैशाला हात लावला तर खबरदार कधी. ते पैसे तुमच्यासाठी नाही आहेत म्हटलं, ते पैसे शाळेत भरायचे आहेत म्हटलं, चूच्या शाळेत, समजलं काय? तिची यावर्षी फिरायली भरायची, त्या पैशावर नजर पडली तुमची, त्या पैशावर. हां, मी एवढं रक्ता मासाचं पाणी करून राहिली, हां, एवढी फेशियल करून राहिली, लोकांची कटिंग करून राहिली, केस कापून राहिली, आणि एवढं एवढं पार्लर चालू राहिली, पैसे कमवून राहिली, आणि तिच्या त्याच्यात त्याच्यावर तुम्ही नजर टाकून राहिली, त्याच्यावर तुम्ही नजर टाकून राहिली. हां, थोडी शरम वाटू द्या ना, थोडी शरम वाटू द्या ना, ज्यांना माझी लाज वाटू द्या ना थोडीशी. हां, बाप म्हणून तुम्ही काहीतरी कर्तव्य केलं काय? नवरा म्हणून कोणतं कर्तव्य केलं, बाप म्हणून कोणतं कर्तव्य केलं? तुम्ही राहताच कशाला मी म्हणतो, तुम्ही कशाला राहता या घरात? चालले जा तुम्ही इथून, लवकर चालले जा तुम्ही.
हा बस बस बस, जास्ती नको हे दाखवू म्हटलं. हा जास्ती नको हे करू, माहित आहे लय करून राहिली तू. लवकर बनव स्वयंपाक, लवकर बनव पनीरची भाजी लवकर बनव. काय बाहेर आहे मी, ताट घेऊन ये, मला भूक लागली मला लय अर्जंट. चालली मोठी दादागिरी दाखवली. काय काय एकटीच बाई आहे का जगात की नवऱ्याला खाऊ घालती? ते हजारो बाया आहेत म्हटलं की नवऱ्याला खाऊ घालतात.
किती बेकार माणूस आहे खरं, किती मायाच नशिबी पडला, मायाच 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 नशिबी पडला हा नालायक वानाचा माणूस, ऐदी वानाचा. हा काहीच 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 काम धंदा करत नाही, ओरड मला हे करते. मी तर म्हणतो राहतेच कशाला इथं, हा नाही राहिलाच चालते ना मला, हा नाही राहिलाच चालते ना, मी राहतो ना एकटी माझ्या पोरडी घेऊन, काही गरज नाही राहायची ना आमच्या घरावर इथं खायची काहीच गरज नाही ना.